नमस्कार, आपण आलो आहोत सुपे गावातील बोरकरवाडी येथे. आज आपण शेतकऱ्याची यशोगाथा ऐकणार आहोत. टोमॅटो शेतकऱ्यांनी या क्षेत्रामध्ये 10 गुंठे प्लॉटमध्ये 9 लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे. याबद्दल आपण या शेतकऱ्याकडून सर्व सविस्तर माहिती घेणार आहोत. या शेतीचे प्लॉटचे जे कृषी सेवक आहेत त्यांचे किती अनमोल इथं लागलेले कार्य लागलेले आहेत त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत आणि शेतकऱ्यांची मुलाखत घेणार आहोत. दोन शब्द त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. टोमॅटो शेतकऱ्याने शेतकऱ्याला कशा प्रकारे पैसे मिळवून दिले आहेत या प्लॉटिंगमधनं, ते आपण यातनं सविस्तर सुरुवातीपासनं शेवटपर्यंत सर्व माहिती या आपण व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांना कळवणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आज तुमचं नाव सांगा.
राहुल मोहन बोरकर, बोरकरवाडी, सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमची 22 मार्चची लागण होती. एक 20 गुंठ लागण आहे, 10 पांड म्हणजे. आणि हे आपलं 5.5 फुटाचं बेड आहे. 5000 कलम बसलेले आहे आपलं. 62-42 सिजेंटाची व्हरायटी आपली. एक 1.25 फुटावरती लागण केलेली आहे. आणि आपण एक 85 दिवसात आपला प्लॉट चालू झाला. हे 15 जूनला आपला प्लॉट चालू झाला. त्यानंतर आत्तापर्यंत 942 कॅरेट आपण ह्यातनं काढलेलं आहे उत्पन्न. आत्तापर्यंत सरासरी 1200-1300 रुपयेनी आपण कॅरेट विकलेले आहे आणि आपलं आत्तापर्यंत 9 लाख रुपये उत्पन्न झालेले आहे.
हे किती हे क्षेत्र, एक क्षेत्र आहे तुमचं ते?
हे 20 गुंठे, एक 10 पांट क्षेत्र म्हणजे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्ध्या क्षेत्रामध्ये किती रोपांची लागण केली आहे तुम्ही?
5000 कलम लावलेले.
कोणत्या जातीचं कलम आहे?
ही 62-42 सिजेंटा.
62-42 सिजेंटा.
हां.
हे रोप वगैरे. ह्या रोपांमधलं किती अंतर आहे?
एक 1.25 फुटाचं अंतर आहे एका रोपामध्ये. आम्ही बेडला डबल लाईन लावलेली.
हां हां. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मल्चिंग केल्यानंतर का आधी नांगरटीपासून आत्तापर्यंत कशी प्रोसेस केली बाबा?
आम्ही सुरुवातीला नांगरटी केली, नंतर रोटावेटर मारलं, त्यानंतर आम्ही बेड काढलं. बेड पाडल्यानंतर थोडंसं शेणखत भरलं. शेणखतानंतर मग बेसळ डोस भरला आणि मल्चिंग हातारलं आणि बेड ओलं करून लागण केली आम्ही.
आत्तापर्यंत तुम्हाला किती कॅरेट उत्पन्न ह्या यात निघालेलं आहेत?
आत्तापर्यंत आपण 942 कॅरेट काढलेले ह्याच्यातनं. अजून आपला प्लॉट आता संपत आलेला आहे, तरी अजून एक 150-200 कॅरेट अजून जाडाव माल शिल्लक आहे.
आता बाजार भाव रिवर्स झाल्यामुळं आता आम्ही प्लॉट सोडून दिलेला आहे.
आता ह्या सरासरी तुम्हाला कॅरेटला किती रुपये मला मिळाले?
सरासरी आम्ही 1200-1300 विकलं, पण त्यानं तर आपले काय बुगी असती ती काय असतं, त्यामुळं आपल्याला 1000 रुपये कॅरेट प्रति कॅरेटनी पैसे आपल्याला शिल्लक राहिले.
आता तुम्ही जे तार जाळी ओढलेली आहे त्यामध्ये बॉक्स जाळी का डायरेक्ट तार जाळी आहे?
नाही, आपली कैची मारलेली एक 8 फुटा बांबू, 2-2 बांबूचं कैची आणि तार वडलेली. तार आपण चांगल्या दर्जाची वापरलेली, टाटाची तार वापरलेली.
तुम्हाला किती तार लागली या 10 पांडाच्या साठी किती तार?
याला आम्हाला एक 30-32 किलो तार गेलेली आहे.
शेतकऱ्यांना सांगू शकता का कोणत्या प्रकारचे तुम्ही तार वापरले पाहिजे, किती गेजचे अंदाजे?
तारचा गेज नाही सांगता यायचं, पण एक चांगल्या प्रतीची टाटाची तार वापरलेली. आमच्या आत्तापर्यंत प्लॉट संपत आला, पण कुठंही तार तुटली नाही, कुठंही बांबू मोडला नाही. हाय असं फाउंडेशन आपलं उभं आहे अजून.
सुतळी किती लागली तुम्हाला या?
सुतळी आम्हाला पहिल्या बांधणीला 16 किलो गेली, दुसऱ्या बांधणीला 32 किलो गेली.
तुम्ही जे मजूर वापरले ते मजूर घरचे होते का सगळे बाहेरचे आणले होते?
आम्ही फक्त सुरुवातीला तारकाठी आणि सुतळी बांधण्यासाठी मजूर बाहेरचे घेतले होते. नंतर ज्यानंतर प्लॉट सुरू झाला त्यानंतर आम्ही फक्त दोघा नवरा बायकोनीच अख्खा प्लॉट म्हणजे तोडले. 900 कॅरेट सगळे आम्ही घरीच तोडली आणि एकही मजूर तोडायसाठी घेतलं नाही आम्ही. आम्ही तिथं खर्च वाचवला.
म्हणजे शेतकऱ्याने स्वतःच खर्च करून स्वतःच नवरा बायकोनी या दोघांनी सगळे टमाटे वगैरे तोडण्याचा कार्यक्रम केलेला आहे. दुसरी गोष्ट, ह्या टोमॅटो पिकासाठी जे मोला टोमॅटो पीक साठी जे जोमाने हा पीक आलेला आहे त्यासाठी रोहन मचाले यांचं सहकार्य लाभलेलं आहे. माऊली कृषी सेवा केंद्र वडाणे येथे त्यांचं माऊली कृषी सेवा केंद्र आहे. त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया कोणत्या प्रकारचा बेसळ डोस दिला, कोणत्या प्रकारची औषधे फवारणी झालेली आहे, ते सविस्तर माहिती सांगतील.
नमस्ते, माझं नाव रोहन मचाले. कोतवाडी येथे माऊली कृषी सेवा केंद्र येथे माझ्या काउंटर आहे. तर आपण सुरुवातीला त्यांना बेसल डोस देताना 10-26-26 सिलिकॉन, पोटॅश, ह्युमिक, जिओ गोल्ड दिलं होतं आणि त्याच्यानंतर निंबोळी दिली होती, कॉम्बी बॅग दिली होती 50 किलो. तर बेसल डोस झाल्याच्यानंतर आम्हाला पूर्ण उष्णतेचा प्लॉट म्हणजे उन्हाळ्यामध्ये प्लॉट आला होता. एक 23 मार्चची लागण होती आपली, त्यामुळे पूर्णपणे पानांच्या वाट्या होत होत्या. तर पूर्णपणे पानांच्या वाट्या झाल्यानंतर सिलिकॉन हे प्रोडक्ट आहे, काजू किंवा प्राची ॲग्रोचे सिलिकॉन येतं, त्याने आमच्या प्लॉटला चांगली मदत केली. तर आपण 20 ते 25 ग्रॅम सिलिकॉन किंवा 25 ml काजू सिलिकॉन मारल्यानंतर प्लॉटचं एकदम वाट्या व्हायच्या ते स्टॉप झाल्या. त्याच्यानंतर रेन पाईप केला आपण. रेन पाईपमुळे पण सेटिंगच्या पिरियडला रेन पाईप टाकल्यानंतर जे काय फ्लावर ड्रॉपिंग वगैरे होतं, उष्णता जास्त असल्यामुळे फ्लावर ड्रॉपिंग वगैरे होत होतं. तर दुपारच्या वेळेस म्हणजे 12-1च्या सुमारास आपण रेन पाईप चालू केल्यानंतर प्लॉटमध्ये गारवा तयार व्हायचा आणि ते सेटिंगला मोलाचा भाग ठरत होता, म्हणजे गारवा तयार झाल्यानंतर. त्याच्यानंतर आपल्याला किडीसाठी वगैरे आपण किंग डॉक्सा गार्डा केमिकल्सचं, बायर कंपनीचं वायगो, शिनवा या प्रकारचे औषधं आपण वापरले. आणि त्यामध्ये दुसरा प्रॉब्लेम असा आला की जे काही बॅक्टेरियल वगैरे फॅक्टर्स जास्त आढळून आले, त्यामध्ये आपण कोनिका वापरले, त्याच्यानंतर ॲमिस्टार टॉप प्लस स्ट्रेप्टो वापरले, कस्टोडिया याचा वापर केला आणि त्याच्याबरोबरच जो गोल्ड, योगी स्टार या प्रोडक्टचा आपण वापर केला, त्यामुळे चांगला रिझल्ट आपल्याला तिथं दिसला. त्यानंतर हार्वेस्टिंगमध्ये जास्त नाही, सुरुवात शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर पूर्णपणे शेंडा स्टॉप झाला. त्यानंतर आपण फॉस्फरिक वगैरे देऊन तो शेंडा पूर्णपणे चालू केला. आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी झाली की शेतकऱ्याचे खूप आभार मानावं असं वाटते की कारण की त्यांना हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये त्यांनी 946 कॅरेट जवळपास उत्पन्न काढलं, परंतु ते कॅरेट ते दोघा जणांनीच काढलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की त्यांना दोन मुले येतात, 2-2.5 2-2.5 वर्षाची. त्या मुलांना सांभाळत सांभाळत ह्या शेतकऱ्यांना जवळपास 9 लाखाचे उत्पन्न प्लस 946 कॅरेट ह्या दोघा नवरा बायकोनेच बाहेर काढले. म्हणजे तोडणी प्लस वाहतूक, म्हणजे रानाच्या बाहेर वाहून घेऊन जावं लागत होतं त्यांना. आणि ते मुळं सांभाळत म्हणजे 2-2.5 वर्षाचे आपल्याला माहितीच आहे की किती त्रास असतो, म्हणजे ते त्रास सहन करत त्या नवरा बायकोने टोमॅटोचं उत्पन्न भरघोस घेतलं. शेतकऱ्याचे पण अभिनंदन.
आपल्याला रोहन मचाले सर, जे माऊली कृषी सेवा केंद्राचे सर्वस्व आहेत, मालक आहेत, त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे शेतकऱ्याने स्वतःच्या स्वकष्टातून ही टोमॅटोची तरकारी यशस्वी गाथा त्यांनी पार पाडलेली आहे. त्यांना विचारतो की बाबा आता ह्या आपल्या परिसरामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची तरकारी इथे चालू आहेत, तुमचं कोणत्या कोणत्या प्रकारच्या तरकारीसाठी योगदान आहे किंवा तुम्ही कोणत्या कोणत्या तरकारीसाठी शेतकऱ्यांना सांगू शकता की बाबा कोणती तरकारी आता केली पाहिजे, कोणत्या तरकारीमध्ये शेतकऱ्याला भरघोसाचं उत्पन्न मिळेल.
आता सध्या काकडी, कारले, दोडका आहे ह्या पिकांमध्ये आत्ता जास्त म्हणजे प्रॉफिट होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण की आता टोमॅटोचे मार्केट उतरले. अजून एक 2-3 महिन्यानंतर किंवा 15 ऑगस्टची जर लागण केली तर बेस्ट पर्याय राहील टोमॅटोमध्ये. किंवा उन्हाळ्यामध्ये आपलं मार्चच्या 1 मेचे लागण पण बेस्ट उत्पन्नासाठी ठरू शकते.
आता तुम्ही जे वेळोवेळी यांना मार्गदर्शन केलं, हे कशा प्रकारे मार्गदर्शन केलं बाबा, कोणते कोणते तुम्ही वेळेत येथे यायचा, विजिट द्यायचा, विजिट देताना तुम्ही कोणते कोणते बेसळ डोस असतील, केमिकलवरचे डोस असतील किंवा फवारणी असतील, की ते कोणत्या प्रकारे तुम्ही त्यांना योगदान सांगितलं?
मी इकडे प्लॉट व्हिजिटला गेल्यानंतर पिसे वगैरे गावात गेल्यानंतर इकडे चक्कर टाकून जायचो की बाबा काय मला काय प्रॉब्लेम वाटला तर मग मी यांना बोलून घ्यायचो की बाबा असा असा प्रॉब्लेम वाटतंय. मग ते येऊन औषधं वगैरे घेऊन जायचे आणि दुसऱ्या दिवशी फवारणी वगैरे करून टाकायचे. की म्हणजे ते मी त्यांना कळवत नव्हतं की बाबा मी येणार आहे आज, बाबा तुम्ही या प्लॉटला वगैरे. मी अचानक येऊन आपलं प्लॉट व्हिजिट करून मग औषधं घेऊन यायचे.
धन्यवाद मचाले सर.
शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू शकता की बाबा टोमॅटो शेतीच्या कंपॅरिझन दुसरी तरकारी शेती, तुमचं पहिलंच वर्ष आहे, तुम्हाला भरघोस असं उत्पन्न मिळाले, शेतकऱ्यांना काय दोन शब्द सांगू शकता तुम्ही?
टोमॅटो शेती जर बाजारभाव जर सापडला तर टोमॅटो शेती फार फायद्याची आणि जर टेम्परेचरमध्ये जर प्लॉट सक्सेस केला तर पैसे 100% आहेत. आणि 10 पांडात 9 लाख रुपये दुसऱ्या कुठल्याच पिकाचं होऊ शकत नाही. आणि पहिलीच टर्म आहे टमाट्याची, पहिल्यांदाच लावले, कुठलाही अनुभव नसताना. फक्त आमचं मसाले साहेबांचं सहकार्य लाभलं, त्यामुळं आम्हाला प्लॉट सक्सेस करता आला आणि आम्ही त्यात यशस्वी झालो.
अशी ही शेतकऱ्याची यशस्वी गाथा तुम्ही टोमॅटोची ऐकलेला आहे. त्यांनी 10 पांडामध्ये 9 लाख उत्पन्न घेतलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला या परिसरामध्ये जर काही शेतकऱ्यांना नवीन व्हरायटी किंवा नवीन तरकारी करायची असेल तर आपले माऊली कृषी सेवा केंद्र वडाणे येथे आहे, या ठिकाणी भेट द्या. तसेच या ठिकाणी आपण ह्या शेतकऱ्याची यशोगाथा पाहिली आहे. या यशोगाथेतनं चार गोष्टी शिकण्यासारखे आहेत. स्वतः मोलमजुरी करून स्वतः मजुरी केली, राबले, स्वतः सगळे तोडणी वगैरे वाहतूक केली आणि लोकल मार्केटला सर्व माल विकलेला आहे. त्याबद्दल त्यांच्या कुटुंबांचे त्यांचे मनस्वी आभार. अशीच त्यांची यशस्वी वाटचाल व्हावी पुढे शेतकऱ्यांची आणि ह्यांच्याकडून शेतकऱ्यांनी दोन गोष्टी शिकाव्यात हे अपेक्षा करतो. धन्यवाद.
10 पांड म्हणजे 20 गुंठे. या 20 गुंठ्यामध्ये 9 लाखाचे उत्पन्न करून या शेतकऱ्याने आपला यशस्वी वाटचालीस प्रवास केलेला आहे. सरासरी 946 कॅरेट हे 1300 रुपये प्रति कॅरेट आणि भावाने विक्री झालेले आहेत. टोमॅटो लागण करताना नांगरणी, फन्नी, शेणखत तसेच बेसळ डोसचा वापर करावा. मिल्चिंग पेपरचा वापर करावा. दोन बेडमधील अंतर 6 फूट असावे. दोन रोपांमधील अंतर 1 फुटाचे असावे. जिगजॅग पद्धतीने रोप लागण करावी. वेळेमध्ये तार ओढून सुतळे बांधणी करावी. तसेच वेळोवेळी कृषीसेवक सल्ला मार्गदर्शन घ्यावे.